श्रीस्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये काही वस्तूंमुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा, पैशाचा अपव्यय, घरात भांडणे किंवा सतत आजारपण वाढू लागते. या सर्व दोष कमी करण्यासाठी आज आपण बघणार आहोत की या कोणत्या वस्तू आहेत आणि या वस्तू आपल्याला आजच घराबाहेर काढायच्या आहेत. त्याने आपल्या घरातील सर्व समस्यांचे निवारण होईल. चला तर मग जाणून घेऊया या वस्तू कोणत्या आहेत. एक म्हणजे तुटलेल्या फाटलेल्या वस्तू. तुटलेली भांडी, कप, काचेची वस्तू, फाटलेले कपडे, तुटकी फर्निचर या वस्तूंमुळे घरात गरिबी व अडथळे येतात. दुसरी म्हणजे तुटलेली मूर्ती किंवा फोटो. देवतांची तुटकी मूर्ती किंवा तडा गेलेले फोटो घरात ठेवणे अशुभ मानले जाते. त्यानंतर काळे किंवा नकारात्मक चित्र. आपल्या घरामध्ये असे चित्र असतात की जे खूप नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. ते म्हणजे युद्ध करणारे, रडणारी माणसं, वाघ, सिंह, राक्षस, डोंगर कोसळणं, काटेरी झाडं अशी चित्र लावू नका. अशा चित्रांने नकारात्मक ऊर्जा वाढते, कारण हे सर्व चित्र हिंस्र प्रवृत्तीचे आहेत. त्यानंतर बंद पडलेली घड्याळं. थांबलेले घड्याळ घरात ठेवणे तर काम अडकतात, प्रगती थांबते. त्यामुळे बंद पडलेले कुठलेही घड्याळ घरात ठेवू नका. त्यानंतर काटेरी रोपं, कॅक्टस, बाभळी, दूधवेल अशी झाडं घरात ठेवली तर वैरवाढ, भांडणे होतात. आणि तुळस, मनी प्लांट, बांबू हे झाडं घरात ठेवणं खूप शुभ मानले जातात. त्यामुळे काटेरी वनस्पती घरात ठेवू नका, यामुळे सतत अडचणी येत राहतात. त्यानंतर जुने चप्पल. आपल्या घरामध्ये खूप काही जुन्या चप्पल पडलेल्या असतात. खराब चपली, फाटलेली चप्पल घरात ठेवणे अशुभ मानले जाते. ह्या चपला असेल तर आजच घरातून काढा. त्यानंतर जाळीदार किंवा लोखंडी वस्तू जास्त प्रमाणात घरात ठेवू नका, यामुळे मानसिक तणाव आणि थकवा वाढतो. त्यानंतर तुटकी इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे न चालणारे मोबाईल, घड्याळ, रेडिओ, फ्रीज, मिक्सर असे बंद पडलेले साधने घरात ठेवू नका. यामुळे खूप प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यानंतर आरसा चुकीचा वापर, म्हणजे बेडरूममध्ये तुटका आरसा, बेडसमोर किंवा दरवाजासमोर ठेवलेला आरसा हा वास्तुदोष निर्माण करतो. त्यामुळे तुटलेला आरसा आणि बेडसमोर आणि दरवाजासमोर आरसा लावणं हे खूप चुकीचं मानलं जातं. त्यानंतर पुस्तकं आणि कागदांचा पसारा. आपल्या घरामध्ये काही ठिकाणी पुस्तकांचा खूप पसारा पडलेला असतो. नको असलेली कागदपत्र, जुनी फाईल, वृत्तपत्रांचा ढीग यामुळे घरात अडकलेली ऊर्जा तयार होते. या सगळ्या वस्तू घरात साठवून ठेवण्याऐवजी लगेच काढून टाकल्या पाहिजे. घर हे नेहमी स्वच्छ, हवेशीर, प्रकाशमान असेल तर वास्तुदोष निर्माण होत नाही. आपल्या घरामध्ये या सर्व गोष्टी असेल तर आजच काढून टाका. तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नाहीशी होऊन सुखमय वातावरण तयार होईल. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. मी नवनवीन व्हिडिओ टाकलेले तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्रीस्वामी समर्थ.